नमस्कार मंडळी आज ऐकूया कहाणी ऋषी पंचमीची नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता एके दिवशी काय झालं त्याची बायको शिवेनाशी झाली विटाळ घरात तसाच कालविला त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला देवीची कर्णी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या आईचं श्राद्ध आहे खिरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी प्रतिव्रता होती तिनं चार भाज्या केल्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला, खीर केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचं भांड उघड होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं हे त्या पुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून ती उठली पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळत कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक बनवला ब्राह्मणांना जेव घातलं कुत्रीला उष्टमाष्ट देखील दिलं नाही सारा दिवस उपास पडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलानं तिला कारण विचारलं तशी ती म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले माझ्या सुनेला राग आला किनं जळक कोलीत घेऊन माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे ह्याला मी काय करू बैलानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मे विटाळशीचा विटाळ घरात कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं लागताच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न दिलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर अरण्यात गेला तिथं ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर ते व्रत कसं करावं भाद्रपदाचा महिना येतो चांद्या पाखांतली पंचमी येते त्या दिवशी काय करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आखाड्याची प्रार्थना करावी त्याच्या कष्टानं दंतधावन करावं आवळकाठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावे ते तेल केसाला लावावं मग अंघोळ करावी धुतलेली वस्त्र न्यावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं या व्रतानं काय होतं रजस्वला दोष न्यायसा होतो पापापासून मुक्तता होती नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लाभतं नाना, नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं मनी इच्छिलं कार्य होतं मुलानं ते व्रत केलं त्याचं पुण्य आईबापांना दिलं त्या पुण्यानं काय झालं रजोदोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुप संपूर्ण